महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस अध्यक्षा सौ संध्या सव्वालाखे काय म्हणाल्यात बदलापूर येथील घटनेबाबत, तर ऐकूया.
मॅम, एकंदरीत आता काँग्रेस महिला प्रदेश म्हणजे महिला अध्यक्ष म्हणून तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
बघा, काल आम्ही बदलापूरमध्ये गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं की पॉस्को कायदा जो आहे तो महिलांना त्याच्याविषयी नॉलेज कमी असल्यामुळे त्यांना बारा तास त्या ठिकाणी बसावं लागलं. तेव्हा आम्ही चर्चा केली, कारण बरेचदा आम्ही प्रयत्न करत असतो महिलांना कायदेविषयक ज्ञान असलं पाहिजे, परंतु ते नाही. त्यासाठी महाराष्ट्र महिला काँग्रेसने ही पत्र मी तुम्हाला सांगते की आठ गोष्टी आम्ही करतो आहे की यांना ज्ञान असलं पाहिजे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा न्यारी न्याय कमिटी आम्ही त्या ठिकाणी स्थापन करतो आहे. या कमिटीमध्ये पाच महिला राहणार आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि एक ॲडव्होकेट राहणार आहे, जेणेकरून ते ॲडव्होकेट त्यांना सल्ला देऊ शकेल. या महिलांना पॉस्कोविषयक सगळे प्रशिक्षण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही आता कायदेविषयक प्रशिक्षण करणार आहे. या महिला आमच्या ब्लॉकपर्यंत जातील. महिलांवर होणारे बलात्कार, पीडित महिला, मुली यांना ह्या पाच महिला कमिटी करून पाच महिलांची राहील, पण कमिटी त्या बनवणार आहे, त्या सगळ्या गावखेड्यापर्यंत मदत करतील. त्यांना मेडिकलची सुविधासुद्धा त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देऊ. आणि त्यांची मानसिक स्थिती, कारण ज्या मुलीवर, ज्या पीडितेवर बलात्कार होतो तिची मानसिक स्थिती ही फार बिकट झालेली असते. या मानसिक स्थितीत ही आमची कमिटी त्यांच्यासोबत राहील. कायद्याची माहिती नसल्यामुळे योग्य कारवाई होत नाही, त्याच्यामुळे यांना कायद्याची माहिती असल्यामुळे त्या ठिकाणी गेल्यानंतर योग्य कारवाई त्या ठिकाणी होईल. ज्या मुली व पीडित मुली व पीडित त्या ठिकाणी असेल तिथं समुपदेशन ह्या महिला जाऊन करतील. तसेच यासाठी जिथं असा प्रकार घडतो मग त्या ठिकाणी लोकांना भीती मनामध्ये असते, तर लोक पुढे यायला घाबरतात. त्या ठिकाणी आमची पूर्ण महिला काँग्रेसची टीम जाऊन आवाज उठवेल. ही कमिटी आता नुसतं कमिटी म्हणून राहणार नाही. मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकीच्या हातात दंडुका दिसेल. जर हे सर्व करूनही हे आरोपी ऐकले नाही तर मात्र ह्या आरोपीला ठिकाणावर आणण्याचं काम महाराष्ट्रातली महिला काँग्रेस करणार आहे. त्या ग्रुपवर एखाद्या वेळेस मेसेज वाचण्यात आला नसेल, आता मी आता बघितला
नाही, जबाबदार पदाधिकारी आहेत ना, महिला अध्यक्ष आहेत ना शहरच्या.
हो, ॲक्च्युली आपण ग्रुप जो बनवला त्या ग्रुपवर मेसेज टाकलाय, कदाचित त्यांनी नाही नाही त्यांना कशाला
ताई, त्यांनी आरोप केला डावलण्यात येत आहे. ते म्हणाले हेतुपुरस्सर
तुम्ही
डावलणार आहे.
डावलण्यात.
परस्पर त्यांना फोनवर संपर्क साधून या संदर्भात कळवलं का नाही?
महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ते जिल्हाध्यक्षाला फोन करत असतात, ग्रुपवरच मेसेज जात असतात. त्यांचंही मिसकम्युनिकेशन झालं असेल, त्यांना असं वाटतं माझ्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना कळवलं नाही.
या इकडून चालू करून घ्या इकडून.
मी त्यांना सांगेल की बाबा तुला ग्रुपवर मेसेज आहे,
त्यांचा आरोप आहे एकही पदाधिकारी नागपूरमधला त्या इतक्या मोठ्या ह्याच्यात काही घेतला नाही. मी तीन महिन्यापासून प्रयत्न करते ते या आंदोलनासाठी, आता जेव्हा यश आलं तर का डावलण्यात आलं, हा त्यांचा आरोप.
बरोबर आहे. काही नाही, असं असं अजिबात होत नाही. आता यांना सुद्धा वेळेवर
नाही, पण तुम्ही आता पत्रकार परिषदेमध्ये आम्ही तुम्हाला प्रश्न केला तर तुम्ही म्हणाले की आम्ही त्यांना कळवलेलं आहे, यात किती सत्य आहे?
हा हा मेसेज बिलकुल मेसेज
तुम्ही चक्क खोटं बोलल्यात. त्यांनी सांगितलं की मला कुठल्याही प्रकारचा मेसेज नव्हता.
असं नाही, ग्रुपवर मेसेज आले.
नाही, ग्रुपवर नाही, तुम्ही फोन का नाही केला?
फोन प्रदेश अध्यक्ष नसतात करत, ग्रुपवरच मेसेज जात असतात. ही प्रदेशची प्रथा आहे. आता ह्या व्हाईस प्रेसिडेंट आहे, ही जिल्हाध्यक्ष आहे, कोणालाही पर्सनली फोन जात नसतात. ग्रुप काय होतं, ग्रुपमध्ये जेव्हा आमचे मेसेज येतात तर खाली जेव्हा महिला काही मेसेज टाकतात तर ते ग्रुपवरचे मेसेज वर जातात.
ताई बोला तुम्ही, बोला.
तर कधी कधी यांच्या लक्षात येत नाही की हा मेसेज आलेला आहे, त्यांच्या वाचण्यात नाही आलं आणि त्यांना असं वाटलं असेल, त्यांची चुकी नाही, त्यांना असं वाटलं असेल बाबा मी इथे शहराची अध्यक्ष आहे, ती आमच्यासाठी सन्माननीयच आहे, की तिला असं वाटलं असेल कदाचित बाबा मला बोलावलं नाही. असं नाही, आम्हालाही रस्ता चुकला, मलाही वेळ झाला, कारण मी तिकडे प्रोग्राममध्ये होताना वेळ यायला. असं काहीही नाही, कोणताही गट नाही, तट नाही महिला काँग्रेसमध्ये. त्याच्यामुळे
मॅडम, त्यांनी तुम्ही या पदाला फोन करून विचारला का? त्यांनी सांगितलं मग मी इथे आहे नाही.
अहो माझे त्याही माझ्याच पदाधिकारी आहेत, माझ्या काही वेगळ्या टीम थोडी आहे सगळ्या.
नाही, त्यांचं म्हणणं आहे ना आता गटाटटाचं म्हणजे गट गट इथे दिसत आहे ना, डावलण्यात येत आहे ना.
मला डावलल्या जात आहे असं त्यांनी आरोप केलेला आहे.
त्यांनी फोन केले पण तुम्ही फोनवर
मला डावलतात
अहो पण
लोकेशन सांगितलं.
अशा पद्धतीचा थेट त्यांनी आरोप केलेला आहे.
अहो पण त्यांना अध्यक्ष मीच केलेला आहे. मला सांगा त्यांना डावलण्याचा काय प्रश्न? त्यांच्याशी माझं मगाशी बोलणं पण झालं होतं की आपण तीन वाजता प्रेस आहे, मी सांगितलं त्यांना, स्वतः बोलणं झालं माझं.
आम्ही तुम्हाला जेव्हा प्रश्न केला, आजी माझी शहराध्यक्ष दिसत नाही महिलाच्या.
आणि आम्ही तुमचा ते जे आहे आम्ही नॅश अलीला सुद्धा केला, लावा फोन, तुम्ही फोनवर बोलू शकता. नॅशला सुद्धा सांगितलं, पण ती काही दुसऱ्या कामात असल्यामुळे आली नाही. नॅशचा पण नाही, कालपासून सातत्याने नॅश अली सुद्धा आमच्या सोबतच आहे. कुठंही गटातटाचं राजकारण नाही.
का नवीन चेहरा मिळणार का मॅडम काँग्रेसला पदाधिकारी शहरासाठी?
म्हणजे ह्यांच्याऐवजी असं काही नाही, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू.
हा.
बघा महिला असतात, महिलाला असं वाटतं कुठेतरी बाबा आम्हाला डावलला गेला का, चिडत असते, राग असते. अहो एवढे बलात्कार होत आहे तिथे तुम्ही एवढे कॅमेरे लावत नाही, एवढं काय आमच्या महिलाला तुम्ही.
नवनवीन बातम्यांकरिता आपण बघत राहा India twenty four आज तक. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करावे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत.